कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय एकोणतीसावा. अग्निप्रवेश केलेल्या दाम्पत्यांचे वर्णन. आम्ही कुरगुड्डीला पोहोचून श्री श्रीपादांचे दर्शन घेतले. त्यांच्या आज्ञेने त्यांच्या समीप बसलो. श्री श्रीपाद कृपापूर्वक बोलू लागले. शरणागतांचे श्री श्रीपादांकडून रक्षण. बाळांनो, तुम्ही भाग्यवान असून काल श्री वासवी देवीचा जन्मोत्सव पाहिला. देश आणि काल माझ्या हातातील चेंडू आहेत. कोठेही घडलेल्या, घडत असलेल्या व घडावयाच्या घटना मी भूत किंवा वर्तमान किंवा भविष्य यात बदलू शकतो. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी अंतराळ व काळ यांना मी अनंत प्रवास म्हणून प्रगट होण्याची आज्ञा करू शकतो. तुम्ही मला तुमच्यातील चैतन्याच्या दर्जानुसारच समजू शकता. सर्व धर्मांचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतर्यामी रूपात असलेल्या मला अनन्य भावाने शरण आल्यास, माझ्या निर्देशनानुसार कर्मांचे पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला पैलतीरास नेईन. केवळ माझ्या शब्दाने मी सृष्टीचे शासन करू शकत असल्यामुळे मी सरस्वतीच्या नावाने प्रसिद्ध होईन. या कलियुगातील लोक हे हिरण्यकशिपूसारखे आहेत. त्यांच्या समस्या, कल्पना, विचार व मार्ग अत्यंत गुंतागुंतीचे आहेत. ते भौतिकदृष्ट्या निसर्ग ज्ञानात भरपूर प्रगती करतात व हिरण्यकशिपूसारखे वरसुद्धा सृष्टीमातेकडून मिळवितात. या सर्वांचा मेळ घालून मला प्रल्हादासारख्या निष्पाप भक्तांच्या संरक्षणार्थ या कलियुगात नरसिंहासारखा अवतार घ्यावयाचा आहे. म्हणून मी नरसिंह सरस्वती नावाने आणखी एक महान अवतार घेईन व गंधर्वपुरात सुविख्यात होईन. कन्यका परमेश्वरीची कथा. नंतर श्री वासवी मातेबाबत आम्हाला ते सांगू लागले. समाधी नावाचा एक तपस्वी जगन्मातेचा भक्त होता. तो पुढील जन्मी कुसुमश्रेष्ठी म्हणून जन्मला. आदिशक्ती त्याची कन्या म्हणून वासवी नावाने जन्मली. विष्णुवर्धनाने असे असे काही मागितले की ते त्याने मागावयास नको होते. आर्य वैश्यांनी विचार केला की आत्मसन्मानाच्या रक्षणार्थ अग्निकुंडात प्रवेश करणे चांगले. श्री वासवीने आपले माता, पिता व अन्य गोत्रांमधील नातेवाईकांना आर्या महादेवी म्हणून दिव्य तेजात दर्शन दिले. अनेक लोक ते तेज पाहण्यास असमर्थ होऊन बेशुद्ध पडले. नंतर अंबिकेने आपले दिव्य रूप आवरले व सामान्य दिसणारी वासवी कन्यका झाली. ती आपल्या वैश्यजनांना म्हणाली, मातांनो आणि पित्यांनो, आपण अग्निहोत्रात विलीन झाल्याबरोबर विमलादित्याचे मस्तक फुटून हजारो शकले होतील. वैश्यांचे आधारभूत देव श्री नगरेश्वर स्वामी यांना तुम्ही नेहमी चित्तात ठेवा. विंध्यवासिनी म्हणून ज्ञात असलेली दुसरी कुणी नसून मीच आहे.
तुम्ही गोब्राह्मण सेवा, कुलदेवता व गोत्र यांची उपासना यासारखी आपली कर्तव्ये दक्षतेने पार पाडा. मी तुम्हाला निश्चित वचन देत आहे, जर तुम्ही या नियमांचे व नियमांचे पालन केले तर माझ्या पैंजणांचा ध्वनी तुमच्या घरांमध्ये व हृदयामध्ये ऐकू येईल. तुमच्या घरांमध्ये लक्ष्मी कला तळपत राहील. तुम्ही यशस्वी व्हाल. या जगात सर्व सौख्य व मांगल्य मिळवाल आणि शेवटी कैलासात पोहोचाल आणि तेथेही सुखी व्हाल. मी विचारले, महाप्रभो, अग्निकुंडात प्रवेश केलेले दाम्पत्य कोणती, त्यांची गोत्रे कोणती, कृपया मला ज्ञात होऊ द्यात. प्रभू आनंदी झाले व म्हणाले, केवळ एकशे दोन गोत्रांच्या लोकांनाच आर्य वैश्य म्हणतात. आर्या महादेवी असलेल्या श्री वासवी कन्यकेसहित अग्निकुंडात प्रवेश केलेल्या दाम्पत्याचे एखाद्याने स्मरण केले तर तो पापांपासून मुक्त होईल. गोत्रांचे विवरण. सर्वात प्रथम आपण लाभादी महर्षी गोत्र असलेल्या धनद आणि धनलक्ष्मी ह्या ह्या जोडप्याचे स्मरण केले पाहिजे. आर्य वैश्यांची गोत्रे श्रद्धाभावाने ऐका. प्रभात ऋषींशी संबंधित प्रभातच गोत्र, मांडव्य ऋषींशी संबंधित मानवस गोत्र, अंगिरसाचे गार्ग्य गोत्र, गोपक ऋषींचे गोपकस गोत्र, पितुमाश ऋषींचे पितुमाशस गोत्र, श्रीवत्स मुनींचे श्रीवत्सच गोत्र, कण्व ऋषींशी संबंधित कण्वस गोत्र, कंदर्प मुनींशी संदर्भित कंदर्पस गोत्र, गालुभ्य ऋषींशी संबंधित गालुभ्यस गोत्र, देववल्कल्याचे देववल्कल्यस गोत्र, मैत्रेयाचे मैत्रेयस गोत्र, सनक महर्षींचे सनकस गोत्र, अंगिरस मुनींशी संबंधित उत्तमोजस गोत्र. या गोत्राचे एक वैशिष्ट्य आहे. अग्निपूजा करणाऱ्या या अंगिरसाला लोक नंतर नारद म्हणू लागले. वामदेव ऋषींशी संबंधित वामदेवस गोत्र, कश्यप संबंधित काश्यपस गोत्र, जरत्कार मुनींचे जरत्कारस गोत्र, सुतीक्ष्ण मुनींचे दुर्वासस गोत्र, मौदगल्यांचे मौदगल्यस गोत्र, आत्रेय ऋषींचे आत्रेयस गोत्र, जतुकर्ण मुनींचे जतुकर्णस गोत्र, पौड्रक मुनींचे पौड्रकस गोत्र, धौम्य ऋषींशी संबंधित सुब्रह्मण्यस गोत्र, वायव्य ऋषींशी संबंधित वायव्यस गोत्र, पराशर ऋषींशी संबंधित पाराशर्यस गोत्र, पौलस्त्य ऋषींशी संबंधित पौलस्त्यस गोत्र, अगस्त्य ऋषींशी संबंधित अगस्त्यस गोत्र, गौतम मुनींशी संबंधित गौतमस गोत्र, भार्गव ऋषींशी संबंधित बोधायनस गोत्र, जैमुनींशी संबंधित मानवस गोत्र, मतंग ऋषींशी संबंधित हरिवल्कस गोत्र, संवर्त मुनींचे व्यापस गोत्र, विश्वक्सेनांचे विश्वक्सेनेस गोत्र, तुम्बुरू ऋषींचे शांडिल्यस गोत्र, पेशल ऋषींचे विष्णुवृद्धस गोत्र, वरुण ऋषींशी संबंधित वौरोहित्यस गोत्र, सुकांचन ऋषींशी संबंधित सुकांचनस गोत्र, परतंतु ऋषींशी संबंधित परतंतुस गोत्र, देवर ऋषींशी संबंधित पवित्र पाणीस गोत्र, पिंगल ऋषींशी संबंधित पिंगलस गोत्र, कपिल मुनींचे कपिलस गोत्र, भारद्वाज ऋषींचे भारद्वाजस गोत्र, मुनिजा मुनिराज ऋषींचे मुनिराजस गोत्र, ऋष्यशृंग ऋषींचे ऋषिशृंगस गोत्र, मंदपाल ऋषींचे मंदपालस गोत्र, उग्रसेन ऋषींशी संबंधित उग्रसेनस गोत्र, मार्कंडेय ऋषींशी संबंधित मार्कंडेयस गोत्र, मंजद्रतु ऋषींशी संबंधित मौजयनस गोत्र, याज्ञवल्क्य ऋषींचे याज्ञवल्कस गोत्र, बाभी ऋषींशी संबंधित बाभ्रेयस गोत्र, प्राचीन ऋषींपासून प्राचीनस गोत्र, श्रीधर ऋषींशी संबंधित श्रीधरस गोत्र, जडभरत ऋषींशी संबंधित जडभरतस गोत्र, गार्ग्य ऋषींशी संबंधित तित्तिरस गोत्र, कौंडिण्य ऋषींशी संबंधित कौंडिण्यस गोत्र, वेदनिधी ऋषींचे कपितरस गोत्र, भृगु ऋषींशी संबंधित भार्गवस गोत्र, संवर्त ऋषींशी संबंधित संवर्तस गोत्र, हयग्रीव ऋषींशी संबंधित त्रि त्रिजटस गोत्र, वाल्मिकी ऋषींशी संबंधित वाल्मिकस गोत्र, पवित्र पाणी ऋषींशी संबंधित त्रये त्रयस गोत्र, मरीची ऋषीशी संबंधित मरीचस गोत्र, बोधायन ऋषींशी संबंधित सौवर्णस गोत्र, शबर ऋषींशी संबंधित औतितसस गोत्र, कामक्य ऋषींशी संबंधित कांतेयस गोत्र, सत्यव्रत ऋषींचे सातत्यस गोत्र, महासेन ऋषींशी संबंधित सनतकुमारस गोत्र, कौत्स ऋषींशी संबंधित कौतसस गोत्र, स्थूलशिरस ऋषींशी संबंधित वटुकस गोत्र, कृष्णद्वैपायन ऋषींशी संबंधित शौचयस गोत्र, माधव ऋषींशी संबंधित जंबूसूदनस गोत्र, देवरातु ऋषींशी संबंधित देवरातस गोत्र, शरभंग ऋषींशी संबंधित शरभंगस गोत्र, नेत्रपाद ऋषींचे नेत्रपादस गोत्र. या गोत्राचे नेत्रपाद वंशाचे धौम्य नेत्रपाद धौम्य नावाने ओळखले जातात. विष्णुवृद्ध ऋषींशी संबंधित गृत्समदस गोत्र, चक्रपाणी ऋषींशी संबंधित चक्रपाणीस गोत्र, बृहस्पती ऋषींशी संबंधित जीवंतीस गोत्र, वसिष्ठ ऋषींशी संबंधित वशिष्ठस गोत्र, तूर्यव्रत ऋषींशी संबंधित शौनकस गोत्र, मौसर ऋषींशी संबंधित सुवर्णस गोत्र, अंगिरस ऋषींशी संबंधित सौवर्णस गोत्र, सनंदन ऋषींशी संबंधित नंदनस गोत्र, पुंडरीक ऋषींचे उत्कृष्टस गोत्र, अंगिरस ऋषींचे शुक्लस गोत्र, पुंडरीक ऋषींचे पुंडरीकस गोत्र, कृष्ण ऋषींचे कृष्णस गोत्र, त्रिजट ऋषींचे तरणीस गोत्र, पल्लव ऋषींचे पल्लवस गोत्र, चतुष्कर्ण ऋषींचे मौसलस गोत्र, अश्वलायन ऋषींचे अच्छायनस गोत्र, सौंदर्य मुनींचे सुंदरस गोत्र, वरुण मुनींचे वरुणस गोत्र, जाबाली ऋषींचे वासुदेवस गोत्र, शारंगरव ऋषींचे शारंगरवस गोत्र, सुतीक्ष्ण मुनींचे सुतीक्ष्णस गोत्र, सौम्य ऋषींचे सौम्यस गोत्र, पौलस्त्य ऋषींचे परस्पारायणस गोत्र, कौशिक ऋषींचे कौशिकस गोत्र, प्रेतमनस्क ऋषींचे चामरणस गोत्र, सनतकुमार ऋषींचे जाबालस गोत्र, पावन ऋषींचे नारदस गोत्र, बृहदिश ऋषींचे बृहदवसुस गोत्र, विश्वामित्र ऋषींचे विश्वामित्रस गोत्र. वत्सा, ही एकशे दोन गोत्रे आहेत. धर्मगुप्त म्हणाले, महागुरूंचा विजय असो. आपण सांगितलेल्या एकशे दोन गोत्रांमध्ये लाभादी गोत्र नाही. लाभादी गोत्राची भर घातल्यास ते एकशे तीन होतील. प्रभू, माझी शंका दूर करावी. श्री श्रीपाद म्हणाले, लाभाद महर्षींच्या गोत्रास दुसरे नाव धनदकुल गोत्र आहे. लाभादी महर्षींच्या संबंधित एक कश्यपस गोत्र आहे. प्रभात गोत्रात केवळ अभिरामांबा व रामचंद्राय या दाम्पत्यानेच नव्हे तर कुसुमांबा व कुसुमश्रेष्ठी या दाम्पत्याने देखील अग्निप्रवेश केला. लाभाद महर्षी संबंधित धनदकुल गोत्र यादीत आहे. कश्यपस गोत्र संपुष्टात आले म्हणून एकशे दोन गोत्रे बरोबर आहेत. कलियुगाच्या अंती जेव्हा श्री वासवी कन्यकांबा व श्री नगरेश्वर यांचा विवाह होईल तेव्हा श्री वासवी कन्यकांबेचे गोत्र प्रभात गोत्र व श्री नगरेश्वरांचे कश्यपस गोत्र उच्चारले जाईल. हे या यात हे यातील सूक्ष्म धर्मतत्व आहे. जोपर्यंत श्री वासवी ही कन्यका समजली जाईल तोपर्यंत धनदकुल गोत्र हे एकशे दोन गोत्रांमध्ये धरले जावे. कलियुगाच्या अंती लाभादी महर्षी गोत्र हे काश्यपस गोत्र म्हणून जाणावे. कलियुगाच्या अंती धनदकुल गोत्र संपुष्टात येईल. श्रीपादांनी अग्निप्रवेश केलेल्या दाम्पत्याची नावे सांगितली आणि श्री श्रीपाद ध्यानस्थ झाले. आम्हालाही त्यांनी ध्यान करण्याच्या सूचना के दिल्या. अध्याय एकोणतीसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव.
माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सत्यऋषीश्वर दुहितानन्दन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाठकचयन पुण्यफल भरद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दोषोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये।